माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदेसाहेब आणि खासदार श्रीकांतजी शिंदेसाहेब यांच्याकडे पाठपुरावा करून कल्याण पश्चिमसाठी आपण 50 करोडचा निधी निवडणुकीपूर्वी मागितला होता, तो त्यांनीसुद्धा दिला. परंतु निवडणुकीच्या जी प्रक्रिया असते त्याच्यामध्ये ते अडकून राहिलं होतं आणि आचारसंहिता लागायच्या एक दिवस अगोदर ती वर्क ऑर्डर आपल्याला भेटली होती, परंतु निवडणुकीमध्ये आपण काय करू शकलो नाही. आणि हे 50 करोड रुपयेमध्ये बरेचसे रस्ते शहरामधले आहेत, त्यामुळे ते आता गणपतीच्या हिशोबाने आता घेऊ शकत नाही आपण गणपती झाल्यानंतर. परंतु हे जे दोन रस्ते हे मोकळे आहेत थोडे, त्यामुळे ह्या रस्त्यांना आणि हे आवश्यक रस्ते आहेत, कारण हे रस्त्यांची कंडिशन अशी आहे की बिल्डरने जेव्हा बिल्डिंग्स हे केल्या तेव्हा तात्पुरता रस्ता करून दिला होता, तो सर्व पूर्णपणे खराब झालेला आहे. महापालिकेच्या मागे लागून आपण थोडं थोडं करून ते डागडुजी करतात. आपण आता गांधारीचा रस्ता बघितला असेल तर तिथं रस्ताच नाही आहे, म्हणजे बिल्डरने जबरदस्तीने कंपाऊंड वॉल टाकलेले आहे. म्हणजे तो रस्ता अतिआवश्यक आहे. आणि सर्वांनी महापालिकेने सुद्धा तो रस्ता तिन्ही आयुक्त म्हणजे जे आपले आयुक्त झाले सूर्यवंशी असतील, त्याच्यानंतर जे आपले आयुक्त होते आणि आता मॅडम, या सर्वांनी तो रस्ता बघितला आणि सर्वांना माहिती आहे की हा अतिआवश्यक रस्ता आहे असं. परंतु शेवटी त्यांच्याकडे महापालिकेकडे फंड नसल्या कारणाने आपण हा रस्ता ह्या MMRDच्या याच्यामध्ये घेतलेला आहे. आणि त्याच्यातील दोन रस्ते म्हणजे गांधारी मुख्य रस्ता ते अष्टविनायक बिल्डिंगपर्यंत कॉन्क्रीटचं गटरचं काम करणं हे 6 करोड 75 लाख रुपयाचं काम आहे. आणि रौनक सिटी येथे सी टाईप रस्ता ह्याचंसुद्धा 4 करोड 50 लाख रुपये त्याच्यासाठी मंजूर झालेले आहेत. विकास कामं करणं, लोकांच्या समस्या असतील, लोकांच्या मागण्या असतील, लोकांना एक चांगलं इन्फ्रास्ट्रक्चर देणं हे गरजेचं असल्याकारणाने हे सर्व महत्त्वाचे रस्ते जे आम्हाला जिथे आम्हाला नेहमी लोक त्रास नाही म्हणता येणार, पण लोक सारखी मागणी करत होते, अशा पद्धतीने हे रस्ते आपण घेतलेले आहेत. गणपती झाल्यानंतर उर्वरित जे रस्ते आहेत त्या रस्त्यांचंसुद्धा आपण शहरामध्ये भूमिपूजन करू आणि आजचं हे भूमिपूजन आता इथे संपन्न झालेलं आहे.
दादा.